नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपण घर बांधताना प्लॉट, दरवाजा, किचन, बेडरूम याकडे लक्ष देतो, पण एक अतिशय महत्त्वाची गोष्ट अनेकदा दुर्लक्षित राहते: घराभोवतीची कंपाऊंड वॉल, म्हणजेच कंपाऊंड वॉल वास्तू. कंपाऊंड वॉल ही फक्त सुरक्षा भिंत नसते, तर ती घरातील ऊर्जा रोखणारी आणि संतुलित ठेवणारी संरक्षण रेषा असते. चुकीची कंपाऊंड वॉल घरात आर्थिक अडचणी, तणाव, आजारपण आणि अस्थिरता निर्माण करू शकते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की वास्तुशास्त्रानुसार कंपाऊंड वॉल म्हणजे काय आहे आणि कंपाऊंड वॉलसाठी कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी. तर प्रथम आपण बघूयात की कंपाऊंड वॉल म्हणजे काय. ज्या भिंती प्लॉटच्या सीमा ठरवतात त्यांना कंपाऊंड वॉल किंवा सीमा भिंती असे म्हणतात. या भिंती मुळात घर किंवा इमारतीची गोपनीयता आणि सुरक्षितता राखण्यासाठी बांधल्या जातात. आता आपल्याला कळले आहे की कंपाऊंड वॉल म्हणजे काय. आताच आपण जाणून घेऊयात की कंपाऊंड वॉलसाठी कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी. कंपाऊंड भिंतीसाठी वास्तुनियमाचे पालन करणे अतिशय महत्त्वाचे आहे. वास्तुशास्त्रानुसार जर प्लॉट रिकामा नसेल तर जर एखाद्या प्लॉटवर घर किंवा कोणतीही इमारत बांधलेली असेल तर त्या प्लॉटवर कंपाऊंड भिंती बांधणे आवश्यक असते. वास्तुशास्त्रानुसार कोणत्याही भूखंडासाठी चौरस आणि आयताकृती आकार सर्वोत्तम मानला जातो. जर तुमचा प्लॉट चौरस किंवा आयताकृती आकाराचा नसेल तर तुम्ही जास्तीत जास्त प्लॉटच्या जागेचा वापर करून प्लॉटभोवती कंपाऊंड वॉल बांधू शकता आणि प्लॉटला असा आकार देऊ शकता. त्यानंतर तुम्ही कंपाऊंडच्या भिंतीच्या बाहेर असलेल्या जागेची मालकी सोडू किंवा ही बाह्य जागा तुम्ही सजावटीसाठी वापरू शकता. वास्तू नियमानुसार उत्तर, ईशान्य आणि पूर्व दिशांच्या तुलनेत आग्नेय, दक्षिण, नैऋत्य, पश्चिम आणि वायव्य दिशा अधिक उंच आणि बंद असाव्यात. याचे मुख्य कारण म्हणजे पूर्वेकडील बाजूची उंची कमी असल्याने पहाटेच्या सूर्यकिरणांना आपल्या घरात सहज प्रवेश मिळतो. हे किरण आपल्या आरोग्यासाठी आणि आपल्या घराच्या वास्तूसाठी चांगले मानले जातात. पण जेव्हा सूर्य दक्षिणेकडे येतो, दिवसाच्या त्यावेळी सूर्याच्या किरणामध्ये हानिकारक इन्फ्रारेड किरणे असतात, जी आपल्या आरोग्यासाठी, आपल्या घराच्या वास्तूसाठी चांगली नसतात. म्हणून दक्षिणेकडील भिंती उत्तर, ईशान्य आणि पूर्वेकडील भिंतीपेक्षा उंच आणि जाड असाव्यात, जेणेकरून अशा किरणे आपल्या घरात सहज प्रवेश करू शकणार नाहीत. घराच्या कंपाऊंड भिंतीची उंची सुमारे 6 ते 7 फूट असू शकते किंवा कमीत कमी तितकीच असावी, जेणेकरून घराची गोपनीयता राखण्यास मदत होईल. प्लॉटच्या कंपाऊंड भिंती आणि मुख्य प्रवेशद्वाराची उंची ही समान असावी.
कंपाऊंडच्या भिंती मुख्य गेटपेक्षा उंच किंवा कमी नसाव्यात. कंपाऊंड वॉलजवळ कोणत्याही प्रकारची पाण्याची टाकी किंवा सेप्टिक टँक टाळावे. कंपाऊंडच्या भिंतीवर थेट फुलांची भांडी किंवा लता ठेवणे देखील टाळावे, कारण हे सर्व दीर्घकाळात कंपाऊंड भिंती कमकुवत करू शकतात. विशेषतः उत्तर, ईशान्य आणि पूर्वेकडील भिंतीवर कंपाऊंड भिंतीसाठी गडद रंग टाळावेत. कंपाऊंडच्या भिंतीवरील कोणत्याही भेगा प्राधान्याने दुरुस्त करणे अतिशय महत्त्वाचे आहे. कंपाऊंडच्या आतल्या जागेचा उतार हा नैऋत्य ते ईशान्य दिशेपर्यंत असावा, म्हणजे पावसाचे पाणी व ऊर्जा उत्तर पूर्व दिशेला वाहते. कंपाऊंड वॉलमध्ये तोडफोड न करता कोणते उपाय करावे? दक्षिण पश्चिम बाजूला जड रोपटे किंवा दगडी सजावट ठेवा. उत्तर पूर्व बाजू मोकळी, स्वच्छ आणि हलकी ठेवा. तडे गेलेली भिंत लगेच दुरुस्त करा आणि गेटवर शुभचिन्ह लावा. कंपाऊंड वॉल ही फक्त सीमारेषा नाही, तर ती घराचे वास्तू संरक्षण कवच आहे. योग्य उंची, योग्य दिशा आणि स्वच्छता यामुळे घरात सुरक्षितता, आर्थिक स्थैर्य आणि मानसिक शांती नक्कीच वाढते. तुम्हाला जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, वास्तू समाधान आणि हॅपी लिव्हिंग.